आजवर बऱ्याच मराठी चित्रपटांचे यशस्वी दिग्दर्शन करणाऱ्या दिग्दर्शक मिलिंद कवडे यांनी टकाटक या आपल्या आगामी चित्रपटात सेक्स कॉमेडीचा तडका दिला आहे. Purple Blue Entertainment Private Limited, V Patki Films आणि गाववाला क्रिएशनच्या बॅनरखाली बनलेला हा चित्रपट ट्रेलर आणि यातील गाण्यांमुळे अल्पावधीतच चर्चेचा विषय ठरला आहे. प्रथमेश परब व रितिका श्रोत्री मुख्य भूमिकेत आहेत. अभिजित आमकर, प्रणाली भालेराव, भारत गणेशपुरे, प्रदीप पटवर्धन, आनंदा कारेकर यांच्याही चित्रपटात भूमिका आहेत. निर्माते ओमप्रकाश भट, सुजय शंकरवार, रवी बहारी, इंद्रजित सिंग, अजय ठाकूर, धनंजय सिंग मासूम, रवींद्र चौबे यांनी टकाटकची निर्मिती केली आहे. चित्रपटाचे दिग्दर्शक मिलिंद कवडे यांनी चित्रपटात जे घडतं ते उगाचच घडत नसून त्यामागे एक संदेश दडल्याची जाणीव प्रेक्षकांना चित्रपटगृहातून बाहेर पडताना होईल असा विश्वास बोलून दाखवला.
ट्रेलरवरून मला असं एक्सप्रे इम्प्रेशन आलेलं की it seems like something like Masti Zade किंवा मस्ती किंवा ग्रँड मस्ती नाही आहे. ही ती फिल्म नाही आहे actually. This is not Grand Masti. It has a good story, एक सोल आहे यामध्ये आणि एक कम्प्लीट सिनेमाचा एक एक्सपिरियन्स यामध्ये मिळतो. And they were very happy की एक चांगला मेसेज देखील यातनं तुम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मनोरंजन करत मेसेज देण्यासाठी सिनेमा बनवलेला नाही आहे, तर त्या सिनेमामध्ये इनबिल्ट आणि कळत न कळत तुम्ही ज्यावेळी निघता बाहेर सिनेमा संपल्यानंतर, तर तुम्ही ऑलरेडी टेक होम तुम तुम्ही तो सोबत नेलेला असतो तो मेसेज. सो जे बघताय आता ते टीजर आहे, ते पॅकेजिंग आहे सिनेमाचं, ते अट्रॅक्ट करण्यासाठी प्रत्येक सिनेमाचं पॅकेजिंग करावं लागतं, ते गरजेचं होतं. आणि ज्या ज्या गोष्टी प्रेक्षकांना अट्रॅक्ट करण्यासाठी गरजेच्या आहेत त्या आम्ही करतोय. आणि त्यात आम्ही सांगतो देखील आहे की ही बोल्ड फिल्म आहे, ही सेक्स कॉमेडी आहे, मॅच्युअर्ड ऑडियन्ससाठी बनवलेली फिल्म आहे आणि संपूर्ण फॅमिली देखील बघू बसून बघू शकते अशी ही ॲडल्ट फिल्म आहे.
चित्रपट निर्माते ओमप्रकाश भट यांनी चित्रपटाबाबत अधिक माहिती दिली.
थिएटर ओनर्स और एग्जीबिटर्स को भी बुला करके फिल्म काफ़ी अरसे पहले दिखाई और इसकी हमने खातरी की है कि फिल्म जब रिलीज़ हो तो एक मेगा रिलीज़ हो और उनके तरफ से हमें इतना कॉन्फिडेंस मिला है इस फिल्म को लेकर के कि हमें काफ़ी बड़ी रिलीज़ ये फिल्म दिख रही है, not only in Maharashtra.
चित्रपट कलावंतांनी या चित्रपटाबाबत मनोगत व्यक्त केले.
माझं ते कॅरेक्टर आहे गणेश बाबूराव ठोके उर्फ ठोक्या असं त्याला कॉलेजमध्ये म्हणतात. आणि मला असं वाटतं की आत्ताचं जे यूथ आहे ना त्यांचं रिफ्लेक्शन म्हणून हा सिनेमा आहे. म्हणजे काही लोकांना तो मराठी अस्मितावर ते घेऊन जातात किंवा मराठी संस्कृती याने दुखावली जाईल वगैरे. तर जसं सर म्हणाले की ती एवढी लहान नाही आहे की आम्ही काहीतरी केलं वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न केला मराठी अस्मिताला धक्का वगैरे बसेल, असं अजिबातच नाही आहे.
तिला कविता वाचायचा, लिहिण्याचा खूप छंद असतो.
आणि कुठेतरी ती एक्सपेक्ट करते की तिचा होणारा नवरा हा कवीच असेल, पण जेव्हा तिचं लग्न होतं सोमेश्वर रावांशी तेव्हा तिला कळतं की तो पॉर्न ॲडिक्ट आहे आणि मग त्यांच्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम्स येतात आणि ती कशी हँडल करते. बेसिकली तिच्या ती तिच्या प्रेमाची भाषा एक वेगळीच आहे आणि त्याच्या प्रेमाची भाषा एक वेगळीच आहे, पण ही प्रेमाची भाषा ते दोघं कसे एकत्र आणतात हे तुम्हाला फिल्म पाहिल्यावर कळेलच.
गोष्टी घडतात आणि त्याचे काय कॉन्सिक्वेन्सेस होतात, काय दुष्परिणाम होतात, त्यातून तो कसा बाहेर पडतो, पडतो की नाही, कोण त्याला मदत करतं, ही सगळी स्टोरी आहे अं, माझ्या कॅरेक्टरची पूर्ण जर्नी. येस, हे कॅरेक्टर थोडं विचित्र आहे, थोडं बॅड गाय म्हणता येईल त्याला, पण येस, जसं सर म्हणाले की चुकीच्या गोष्टी ह्या चुकीच्याच दाखवल्यात, पण त्या काय गोष्टी आहेत चुकीच्या हे ह्या माझ्या कॅरेक्टरमधून दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
मिलिंद कवडे यांनी अजय ठाकूरच्या मदतीने चित्रपटाची कथा, पटकथा लिहिली आहे. संगीतकार अरुण लिखते यांनी चित्रपटाला संगीत दिले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.